तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव-वडगाव पाटण रस्ता कामावर प्रश्नचिन्ह. जळगाव जामोद तालुक्यातील जळगाव ते वडगाव पाटण हा महत्त्वाचा रस्ता गेल्या काही वर्षात विकासाच्या नावाखाली अनेकदा चर्चेत आला आहे. यावर्षी 2025 मध्ये या रस्त्यावर सेज लावण्याचे काम झाले, मात्र स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की कामावर लाखो रुपये खर्च करूनही प्रत्यक्षात कोणताही बदल दिसून येत नाही. ठेकेदार मोहता यांनी यापूर्वी 2018 मध्येही याच रस्त्यावर काम केले होते, पण त्याचाही फायदा शून्य असल्याचे नागरिक सांगतात. रस्ता कामाच्या गुणवत्तेवर संशय. नागरिकांचे म्हणणे आहे की रस्ता रुंदीकरणाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले. फक्त कागदोपत्री काम दाखवून प्रत्यक्षात अर्धवटच काम करण्यात आले. पावसाळ्यात या रस्त्यावरून चालणे तर दूरच, वाहनाने जाणेही धोकादायक ठरते. अनेक ठिकाणी खड्डे पडले असून पाण्याचा साचल्यामुळे रस्ता पूर्णपणे वाहतुकीस अडथळा निर्माण करतो. स्थानिकांच्या अडचणी वाढल्या. पावसाळा सुरू झाल्यापासून रस्त्यावरून चालणे अवघड झाले आहे. दैनंदिन प्रवास करणारे शेतकरी, विद्यार्थी आणि व्यापारी यांना याचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो. जळगाव-वडगाव पाटण रस्ता हा तालुक्यातील प्रमुख संपर्क रस्ता असून येथे वाहतुकीचा मोठा ताण आहे. अशा परिस्थितीत निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ठेकेदारांच्या कामगिरीवर प्रश्न. रस्त्याच्या कामाबाबत स्थानिक नागरिकांनी व प्रशासनाने गंभीर तपासणी करावी अशी मागणी वाढत आहे. 2018 पासून वारंवार निधी खर्च होऊनही प्रत्यक्षात रस्त्याची दुर्दशा का कायम आहे याची चौकशी होणे आवश्यक आहे. तसेच या ठेकेदाराला पुढील काम देताना प्रशासनाने अधिक दक्षता घेण्याची गरज असल्याचे नागरिक सांगतात. स्थळनिरीक्षणाची मागणी. सध्याच्या परिस्थितीत नागरिकांनी जळगाव ते वडगाव पाटण रस्त्याचे तात्काळ स्थळनिरीक्षण करून तपासणी करण्याची मागणी केली आहे. कामाच्या गुणवत्तेचे मूल्यमापन करून दोषींवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाची जबाबदारी. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे फक्त सरकारी निधीच वाया गेला नाही, तर जनतेचे हालही वाढले आहेत.
त्यामुळे प्रशासनाने त्वरित पावले उचलून रस्त्याचे योग्य दुरुस्तीकरण करणे व नागरिकांना सुरक्षित प्रवासाची हमी देणे अत्यावश्यक ठरत आहे. रस्ता रुंदीकरण आणि पसेज लावण्याच्या कामाची खरी स्थिती सार्वजनिक करावी, अशी नागरिकांची मागणी आहे. या संपूर्ण प्रकरणातून स्पष्ट होते की विकासाच्या नावाखाली होणाऱ्या कामांची पारदर्शकता आणि गुणवत्तेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की अशा कामांवर देखरेख नसेल तर करदात्यांचा पैसा वाया जाण्याचे प्रमाण वाढतच राहील.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.